राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्याबाबत चुकीचे आरोप करणाऱ्या चित्राताई पाटील यांचा पोलादपूर येथे जाहीर निषेध आणि जोडे मारो आंदोलन. महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांचा दिवसेंदिवस रायगड जिल्ह्यात वाढता दबदबा विरोधकांना नामोहरम करणारा ठरलाय. यामुळे शेकाप प्रवक्त्या चित्राताई पाटील यांनी सोशल मीडिया टेक्नॉलॉजीचा वापर केलेला व्हिडिओ व्हायरल करत नामदार भरतशेठ यांच्याबाबत बिनबुडाचे चुकीचे आरोप केले. त्यामुळे रायगड जिल्ह्यासह सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे आणि ठिकठिकाणी शिवसैनिकांकडून तीव्र निषेध व्यक्त करत जोडे मारो आंदोलन करण्यात येत आहे. पोलादपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात दक्षिण रायगडसह संपर्क प्रमुख शिवसेना चंद्रकांत कळंबे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात तालुका प्रमुख निलेश अहिरे, नगराध्यक्षा स्नेहा मेहता, शहर प्रमुख सुरेश पवार, शौकतभाई तारलेकर, लक्ष्मण मोरे, अविनाश शिंदे, तानाजी निकम, रामदास कळंबे, महिला आघाडीच्या गीता दळवी, नगरसेवक विनायक दीक्षित, युवा सेनेचे प्रसाद मोरे, विक्रम भिलारे यासह असंख्य शिवसैनिक सहभागी होत चित्रा पाटील यांचा जाहीर निषेध आणि जोडेमारो आंदोलन करण्यात आले. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
माननीय नामदार भरतशेठजी गोगावले हे गोरगरिबांचे कैवारी, त्यांच्याबद्दल जे आज चित्राताई पाटलांनी केलेलं आहे त्याचा आज जाहीर निषेध केलेला आहे. आणि त्यावर एवढाच एवढंच वाक्य बोलावंसं वाटतं की चित्राताई पाटील हे तुमचं बेताल वागणं शोभत नाही. तुम्ही हे बोलताय काय आणि तुमच्या बेताल वागण्याला आम्ही करायचं काय?
आज शिवसेनेच्या वतीने पोलादपूर या ठिकाणी नव्हे तर अखंड रायगडमध्ये नामदार भरतशेठ गोगावले आणि महेंद्र दळवी यांच्या विरोधात जे फेक व्हिडिओ तयार केले आहेत नोटांचे, त्याच्याबद्दल आज मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्यक्त केला जातोय. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे यांचं जे रायगड जिल्ह्यामध्ये काम आहे ते काम पाहता याच्या मागे कोणातरी हात आहे. हे खोट्या बातम्या तयार करून अधिवेशन पिरियडमध्ये या नेते मंडळीला भरतशेठ गोगावले किंवा महेंद्र दळवी यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान आहे आणि हे कटकारस्थान हाणून पाडण्यासाठी शिवसेना अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये तयार आहे.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.